नमस्कार प्रेक्षकांनो, नानासाहेब आता घरी आलेले आहेत आणि नानासाहेब म्हणतात, आज मी कोर्टामध्ये जे काही बोललो ते सगळं काही खरं होतं, फक्त एक गोष्ट सोडून मी एक गोष्ट लपवलेली आहे. मी कोर्टामध्ये चुकीची साक्ष दिली आणि ती म्हणजे साक्ष अशी होती की मी पायऱ्यावरून स्वतःहून पाय घसरून पडलो, मला कोणीही ढकललेलं नाही. हे सत्य मी सगळ्यांपासून लपवून ठेवलेलं आहे, पण आता हे हे सत्य सगळ्यांसमोर आणण्याची वेळ आता आलेली आहे. आणि नानासाहेब म्हणतात, मला ज्या व्यक्तीने जिन्यावरून ढकलून दिलं त्या व्यक्तीने स्वतःहून सगळ्यांसमोर यावं आणि स्वतःहून माझी माफी मागावी आणि स्वतःचा गुन्हा कबूल करावा. आता यावरती नानासाहेब एवढंसुद्धा म्हणतात की सगळ्यांसमोर माफी मागावी, जर असं नाही झालं तर यापेक्षा खूप वाईट घडेल, असं त्यांनी सळ धडधडीत धमकी सगळ्यांसमोर दिलेली आहे. आता इथे पाहायला इंटरेस्टिंग होणार आहे की ऐश्वर्या तिचा गुन्हा कबूल करते की नाही. तर नानासाहेबांनी ही लावलेली युक्ती ऐश्वर्यावरती भारी पडेल का? ऐश्वर्या स्वतःचा गुन्हा कबूल करेल का की तिनेच नानासाहेबांना जिन्यावरून ढकलून दिलेलं आहे? तर नानासाहेबांनी ठाणलेलं आहे की आता ऐश्वर्याचा खरा चेहरा सगळ्या घरच्यांसमोर आलाच पाहिजे. त्यामुळे आता आपल्याला पाहायला इंटरेस्टिंग होणार आहे, जर ऐश्वर्याने तिचा गुन्हा कबूल केला तर नानासाहेब तिला काय शिक्षा देतील हे सुद्धा पाहायला इंटरेस्टिंग होणार आहे. जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.